हॅलो, आज मी करते आहे सोयाबीन चिली, जशी मला येते तशी. आणि माझी कशी असली तरी संजू छान आहे, आवडीने खातो, म्हणून मी आपलं डेअरिंग करते. आणि सोयाबीन न तळता करणार आहे मी. तर बघूया आता हे कसं होतं. आता हे 2 ग्लास मी पाणी टाकलं आहे, गरम करत ठेवलं आहे. आणि त्याच्यात हे 1 चमचाभर मीठ, त्याच्यात एक पेला आपला फुलपात्र असतं ना तेवढे हे सोयाबीन चंक्स. हे आता छान एक 10-15 मिनटं छान त्याला बॉईल येऊ द्यायचा. मीडियम गॅसवरच करते मी हे. जरा एक 10-15 मिनटं छान शिजू द्यायचं त्याला. हे ना साधारण 5-7 मिनटातच छान बॉईल झाले. तर मी आता ह्याचं गॅस बंद करते आणि त्यातच ठेवणार जरा एक अजून 5 मिनटं, म्हणजे ते शिजतील चांगले. हे बघा आता सोया चंक्स हे जरा मी गरम पाण्यात भिजत घातले होते. त्याच्यानंतर काढून त्याच्यावर थोडं थंड पाणी टाकलं आणि थोडंफार त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून घेतलं आहे. खूप सगळं नाही काढायचं, पण बऱ्यापैकी काढलं आहे. आता याचा मसाला करते आणि पुढे दाखवते. आता मी ह्याच्यात टाकले थोडीशी काळी मिरी, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर ह्याच्यात मिक्स करणारे ही मिरची, आलं लसूण आणि त्याच्यात 1 चमचा सोया सॉस आणि माझ्याकडे हा स्वीट अँड स्पायसी जो टोमॅटो सॉस आहे तो, हे सगळं मिक्स करून मॅरिनेट करणार सोया चंक्स. हे बघा किती छान दिसतंय. आता हे साधारण 10-15 मिनटं मॅरिनेट करून ठेवायचं. दही असेल ना तर दही पण तुम्ही थोडंफार ह्याच्यात लावू शकतात. मी ॲक्च्युली संजूला सांगितलं होतं दही आण, पण तो विसरला. आणि माझ्याकडे अगदीच थोडंसं होतं विरजणासाठी लावायला, आणि उद्या गोकुळाष्टमी तर मला ते यूज करून चालणार नाही. मला आता दुधाचं दही लावायचं आहे म्हणून तर मी हे असं 10 मिनटं असंच मॅरिनेट करत ठेवणार. त्याच्यानंतर इकडे मी ठेवलं आहे तेल. तेलात जर असं टाकला लसूण, सॉरी काय म्हणतात त्याला, आलं, मग टाकला लसूण, त्याच्यानंतर टाकणार हिरवी मिरची. हे चांगलं परतून घेणार. चम्मच किधर आहे?
त्याच्यावर टाकायचा आहे कांदा. कांदा थोडंसं मीठ टाकून परतायचं. तो जरा हलकासा शिजल्यासारखा झाला. शिजलं म्हणजे नरम तर नाहीच करायचा एकदम, त्याला थोडा क्रंचीच ठेवायचा. ह्याच्यावर टाकूयात शिमला मिरची. छोटे छोटे चौकोन कट करायचे. कोणी लांब पण कट करतं, अगदी डायमंड शेप वगैरे, पण मी काही नाही, आपलं नॉर्मल छोटे छोटे पीसेस करते. आणि मीठ टाकताना काळजी घ्यायची, कारण आपण मॅरिनेशनच्या वेळेस हे मीठ टाकलेलं आहे आणि सोया सॉसमध्ये वगैरे पण माझ्या मते मीठ असतं, तर ते खारट पण नको व्हायला, तर ही काळजी घ्यायची. हे बघा, हे एवढं झालं आहे, सॉते करून झालं आहे. त्याच्यात आता मी हे टाकणार आहे सगळे सोयाबीन क्रंच जे मी मॅरिनेट करून ठेवलं आहे ते. त्याच्यात नंतर मी ह्याच्यात घेतले, माझ्याकडे ना आरारूट नव्हतं तर मी मैदा अगदी अर्धा चमचा घेतला आणि त्याच्यात पाणी टाकलं आहे. पण तुम्हाला सांगते मी, अगदीच आपल्याकडे मैदा आरारूट नसेल ना तर तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी, गव्हाचं पीठ ह्याची पण पेस्ट करून टाकली ना तरी काय फरक नाही पडत. तर त्या हिशोबाने मी आता माझ्याकडे मैदा होता म्हणून मी ही मैद्याची पेस्ट करते त्याच्यात. तर मिक्स करते छान आणि मग दाखवते. बघा, हे आता असं झालेलं आहे आणि मला ड्रायच करायचं होतं म्हणताना मी काय त्याच्यात जास्त हे नाही केलं आहे, ग्रेव्ही नाही ठेवली. पण बघा कसं मस्त कोट झालं आहे त्याला. तर संजू काय म्हणतोय ते बघूया, जरा झाकून ठेवते. So soft like
Like me. चांगलं आहे.
मीठ बीट बरोबर आहे, तिखट गोड म्हणजे जे पाहिजे प्रमाण तसं.
हो. हां, बरोबर.
नक्की इकडे बघून सांग.
छान चकना आयटम.
ए चुप रे, पुढचं नाही बोलायला सांगितलं तुला. आज मी बनवते आहे काला. गोकुळ अष्टमी आहे, बाहेरून तुम्हाला गाणी पण कदाचित ऐकायला येत असतील. आमची आई ना बनवायची आहे. तर ह्या लाह्या ज्वारीच्या खूप शोधल्या आम्ही, इझिली आमच्याकडे जवळपास मिळत नाही. पण मागच्या आठवड्यात याला गेली होती मी, माझ्या आम्ही भेटणार होतो मैत्रिणी तेव्हा मालाड स्टेशनला, तर तिथे त्या मिळाल्या. हे एवढं मोठं पाकिट, म्हणजे हे एवढं पाकिट 80 रुपयाला मिळालं. त्याच्यानंतर त्याच्यासाठी मी घेतली आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, सॉरी हिरवी मिरची आणि कढीपत्ता. त्याच्यानंतर हे दही आणि ना आई त्याच्यातनं सगळ्या प्रकारची लोणची घालायची. तर माझ्याकडे मिरचीचं आहे, कैरीचं आहे, लिंबाचं काही नाही आहे, त्यामुळे मी लिंबू जरासं पिळणार आहे. आणि गोडासाठी खारकेची पावडर घालणार आहे. धुळ्याहून मैत्रिणी आल्या ना, तर तिला मी सांगितलं होतं एक हिला खारकेची पावडर घेऊन ये. तर 1 किलोचं पाकीट, 1 किलो खारीक पावडर 500 रुपयाला मिळाली. तर गोडव्यासाठी ते घालणार आहे. आणि आता काय म्हणतात ना, कोथिंबीर नाही आहे, ती आणण्यासाठी संजूला पेटाळलं आहे. कटकट करत का होईना गेला आहे तो, पण ठीक आहे. आता मी याच्यात सगळ्या ह्याच्यात एक एक चमचा, याच्यात थोडंसं माझं लिंबू आणि आवळा पण आहे, हे मिक्स करते. त्याच्यानंतर कैरीचं लोणचं 1 चमचा, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि मिरचीचे तुकडे छान मिक्स करून घेते. खारीक पावडर पण ह्याच्यातच घालते. आई करायची ते तर इतकं फार भन्नाट लागायचं, अजून त्याची चव तोंडात आहे. आता बघू मी करते कसं होणार ते. 1 चमचा खारीक पावडर. आता हे सगळं छान मिक्स करते. खाली जाऊन संजूने कोथिंबीर आणून दिली आहे. संजू thank you. हे बघा, हा असा झालेला आहे काला. कसा झाला आहे टेस्टला माहिती नाही, कारण आधी श्रीकृष्णाला दाखवते आणि मग आम्ही खातो. हा बघा प्रसाद मी खाऊन बघितला आहे आणि खरोखर खूप मस्त लागतं. श्री कृष्ण भगवान की जय.
The next day.
Hello, आता चालली आहे मी मीरा रोडला. बहिणीला खूप दिवस झाले भेटली पण नाही आहे आणि तिची जरा तब्येत पण ठीक नाही आहे, तर म्हटलं चला जाऊन येऊया. तर अशा प्रकारे मी माझं आता चेहरा धुवून झालेला आहे. त्याच्यानंतर लावणार आहे माझं मॉइश्चरायझर. ॲक्च्युली ना मला आंघोळ करून पण झाला आहे बराच वेळ, तर मी तेव्हा लावलं होतं मॉइश्चरायझर. आणि सकाळी एकदा आणि रात्री असं दोनदाच मी फेसवॉशने चेहरा धुते, एरवी काही धुवत नाही. तर त्यामुळे मी आता काय परत ह्याच्याने नाही चेहरा धुतला आहे, फेसवॉशने नॉर्मलच धुतला आहे. त्याच्यानंतर आहे हे सनस्क्रीन. कुठेही बाहेर जाताना सनस्क्रीन हे लावलंच पाहिजे. मला पण ना सर्दी झाली आहे ॲक्च्युली, मी जे नाशिकहून आली ना, आणि ती सर्दी ना काय झालं आहे माहिती आहे, ती बाहेर नाही पडत आहे, आतल्या आत राहते. तरी मी आपलं गरम पाणी त्याच्यानंतर जिमला जाते तेव्हा स्टीम घेते आहे, तर पुष्कळ ती कमी होते, पण आवाज काही अजून तेवढा माझा हे नाही होते, मोकळा नाही वाटत आहे.
आज मी व्हिडिओ तो पोस्ट केला, जे मी वणीला गेली होती, नाशिकला आम्ही सगळ्या मैत्रिणी भेटलं होतं ते तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. त्याच्यानंतर हे मी लॅक्मेचं फाउंडेशन मूज काय म्हणतात ना, तर ते घेतलं होतं, ते लावलं आहे. आणि हे अगदी जरासं घ्यायचं आहे. परत तुम्ही रेग्युलर काय म्हणतात ना, डेली यूजसाठी हे एकदम बेस्ट आहे. क्रीम फॉर्ममध्ये आहे आणि ॲज अ क्रीम म्हणूनच आहे ते. एरवी काय आपण फाउंडेशन म्हटलं की कसं अगदी कुठे काही प्रोग्रामला जात असू, फंक्शन आहे काही तरच, पण तसं हे आपण रेग्युलर लावू शकतो. तसं झालं, एवढं झालं झालं. आणि ना मी काल एक व्हिडिओ बघितला, मागच्या वेळेस मी तुम्हाला बोलली होती ना की आता एजनुसार कसं की स्किन लूज पडते, त्यामुळे माझी दोनपैकी असं भुवईंमध्ये फरक बघा जाणवतो, एक खालती एक वरती. तर त्याच्यात त्यांनी सांगितलं हे भुवईच्या इकडे खाली हा बोट धरायचा आणि इकडे वरती असं गोल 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 करायचं. असं दिवसातून 2-3दा करायचं किंवा कुठे बाहेर जातोय येतोय तिथे तेव्हा करायचं. आणि बघा फरक लगेच जाणवतो. हं, आधी काही केवढी होती, मी आता मगाशी पण केलं होतं म्हणा, पण तुम्ही पण करून बघा. ही खालून वरती असं एका बोटाने भुवई धरायची आणि त्याच्यावरती हे असं गोल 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 करायचं. त्याच्यासाठी त्यांनी सायंटिफिक रिझन पण दिलं. माझी ही बघा, ही जास्त खाली झाली माझी, तर ही अशी वरती धरायची आणि मग इकडे मी साधारण 30 टाइम्स मी असं गोल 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 फिरवते. माझा 30 बड्डे, माझी 30 आहे ना, कुठली काही गोष्टी करताना असं 30 वेळा करते. तर त्याच्यात त्यांनी सायंटिफिक रिझन पण दिलं आहे. तर मी फक्त तुम्हाला हे शॉर्टमध्ये सांगते की हे बघा हे असं, आणि हे बघा भुवई बऱ्यापैकी बराच वेळ राहते हं आणि वरती, तर असं. आणि आता कसं झालं आहे का बरोबर? हां झालं आहे बरोबर, काय प्रश्न नाही. आणि मध्ये ही एक बुलेट लिपस्टिक घेतली होती लॅक्मेची, ती बरोबर लागली आहे का? नाही तर मी परत तिकडे मोठ्या आरशात जाऊन बघते. आणि आता काय करायचं आहे, हां माझं ना ऑल टाईम फेवरेट काजळ मला खूप आवडतं, पण मला ते ना हे नाही होत, काय लावताही येत नाही आयलायनर. तर मी डोळ्याच्या वरती हे असं लावते. पेन्सिल आहे ही, याचं ते पेन बिन पण येतं. माझ्याकडे एकदा पेन होतं पण ते सुकतं लवकर.
काय कितपत लागलंय बरोबर माहिती नाही, बघूयात, चष्मा लावून बघूयात काय लागलंय ते म्हणून. ठीक आहे, बरं दिसते, अगदीच काही वाईट नाही. केस मी आपले असे साधे सिंपल ठेवणार आहे. आणि ही मागे मी तुम्हाला दाखवली होती, खुल जा भाई, क्यों नाही खुल रही है ही ना, हे खूपच स्टिक जे आपल्याला असं टचअप करायचं असतं ना, चांगली हा, बरी पडते ही. त्यामुळे हल्ली मी बऱ्यापैकी बऱ्या प्रमाणात कमी मी हे लावते, काय कलर सारखा सारखा नाही करत. आणि ही इतकी इझी आहे ना कॅरी करण्यासाठी पण. अशी रंगरंगोटी वयोमानानुसार करायला लागते, पण करायचं आणि राहायचं हौशेने. आता आपण बाबा चला वय झालंय आपलं, ते काय करायचं, हे काय करायचं, ते काय करायचं नाही, आपल्या स्वतःसाठी करायचं. केस तर मी असेच नुसते बांधणार आहे. चला आता मी ड्रेस घालून तुम्हाला दाखवते मी काय घालणार आहे ते. टिडिंग टिडिंग आली मी परत. मध्यंतरी मिशोवरून हा जो कुर्ता घेतला होता तो घातलाय, शॉर्ट टॉप म्हणजे. हे कानातले मी मागे एकदा एक्झिबिशनमध्ये घेतले होते ते. आणि थोडंफार मला काय डागडुजी करायची वाटली ती केली. एका साईडने लिपस्टिक नव्हती लागलेली व्यवस्थित, ती लावली. आणि निविया रोल ऑन हे ना तुम्हीसुद्धा रेग्युलर वापरा, म्हणजे स्प्रे वापरला की शिंका येतात, सर्दी होते किंवा आवडतं न आवडतं ना, तर त्याच्यासाठी हे निवियाचं रोल ऑन एकदम बेस्ट आहे. दिवसभर एकदम मस्त आपल्याला काय म्हणतात ना, घामाचा वास किंवा इचिंग किंवा असं इरिटेट नाही होत, मस्त दिवसभर छान फ्रेश राहायला होतं आपल्याला. आणि मी आता बहिणीकडे चालली आहे ना, तर मी विचार करते, माझी एक मैत्रीण पण, म्हणजे बऱ्याच मैत्रिणी आहेत तिकडे, पण एका मैत्रिणीकडे पण जरा मध्ये काही कामासाठी जायचं होतं, तिचे वडील वारले तर मी काही जाऊ शकली नव्हती. तर कदाचित मी बघते कसा काय वेळ होतोय, ती पण घरी आहे नाही ते बघते, आणि एक चक्कर तिच्याकडे मारून येणार आहे. तर मी आणि आता गेली होती वणीच्या देवळात तेव्हा कुंकू घेतलं होतं, ते दोन बांधून ठेवलेत बहिणीसाठी आणि मैत्रिणीसाठी. त्याच्यानंतर बघा हे दोन पॅकेट्स, त्याच्यानंतर हे दोन प्रसादाचे पाऊच असे मी बांधलेत. तर आता मी निघते आहे. संजू बोललाय 2:30 वाजेपर्यंत येईल, तोपर्यंत माझं अजून थोडंफार शेवटपर्यंत काही ना काही राहतच ना आपलं, तर ते करते आणि मग बघू पुढे कसं भेटणं होतं. Tata, bye bye.